नमस्कार. तर हे बघा, 2 दिवस झाले पाऊस पडतो, तर झाडांना बघा डायरेक्ट कलरच आलेला आहे, एकदम छान असे टवटवीत झालेले आहे. आपण नळाचं किती पण पाणी घाला किंवा किती पण पाणी द्या, काही उपयोग नाही, पण जेव्हा पाऊस येईल तेव्हाच खरं झाडांना टवटवी येते. आणि हे बघा किती छान झालेले आहेत. आमच्याकडे 2 दिवस झाले सलग रात्रंदिवस पाऊस चालू आहे. तरी बघा हे वांगे आणि मिरच्या एकदम मस्त आणि अशा टवटवीत झालेल्या आहेत. तर सर्वच पिकं असो किंवा आपले फुलाचे, फळांचे, कुठलंही झाड असू द्या. तर हे बघा याला पण हे माझ्या वहिनीने पाठवलेली निशिगंधा आहे. तर बघा किती छान आलेली आहे. आणि याला फुलं तर दिवाळीतच येतात, आता काय सध्या फुलं नाही आहेत त्याला. हे बघा गुलाब पण इतके छान फुटले आहेत ना 2 दिवसात, हे बघा मस्त झालेले आहेत. आणि हे बघा मी त्या दिवशी आणलेलं गुलाब आहे हे. तर याला आता 2 फुलं आहेत अजून. तर पाणी खूप हे झालं आहे त्याच्यात, पाऊस चालू आहे ना म्हणून. तर हे बघा किती छान फुटलेले आहेत. तर खरंच पाऊस पाहिजेच. आणि आमच्याकडे मस्त 2 दिवस झाले पाऊस चालू आहे. तर हे पेरूचं झाड आहे बघा, हे लाल पेरू आहे, तर हे लावलेले आहे, तर मस्त ते पण मस्त रोपलेले आहेत. आणि खूप छान सगळीच झाडं खूप टवटवीत झालेली आहे. झाडांना बघून खरंच बरं वाटतं. आणि ब्रह्मकमळा तर विचारूच नका, खूप साऱ्या करायला लागलेल्या आहेत, खूप करायला लागलेल्या आहेत. एकदम 9-10 तरी फुलं फुलणार आहेत आता. खूप छान मी पूजा वगैरे पण करणार आहे त्याची. तर खूप छान आलेले आहे. आणि झेंडू तर खूपच छान आलेले आहे. हे आईने लावलेले झेंडू हे मी तुम्हाला मागच्या वेळेस पण दाखवले होते. तर झेंडू पण खूप छान आलेले आहे. आणि हे ना याला आहे ना असे गोंडे गोंडे येतात गुलाबी कलरचे, कुणाकुणाला माहिती आहे हे झाड. तर हे खूप म्हणजे बघा ना पाऊस आहे तर किती मोठे मोठे पानं वगैरे आलेले. तर कारल्याचा येईल आलेला आहे, त्याला आता कुठेतरी बांधून द्यावं लागणार आहे, तेव्हा तो छान येईल. तर खरंच गुलाब पण खूप छान फुटलेली आहेत, सगळे झाडं छान फुटलेली आहेत. तर कसे वाटले आमचे झाडं नक्की सांगा. चला बाय.